वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
बागलाण नामपूर ग्रामीण महावितरण कक्ष श्री प्रशांत पाटील साहेब यांचा कर्मचाऱ्यांकडून बदली समारोप. सहाय्यक अभियंता नामपूर ग्रामीण कक्ष श्री प्रशांत पाटील साहेब यांची वडनेर खाकुर्डी येथे बदली झाली असून गेल्या साडेआठ वर्षांच्या कालखंडात महावितरणची अविरत सेवा दिली. असा अधिकारी परत लाभणे नाही अशी प्रतिक्रिया प्रत्येक कर्मचाऱ्यांची होती. साडेआठ वर्षाच्या कालखंडात ग्राहक असो, कर्मचारी असो व इतर कोणतेही घटक असो यांना सांभाळून घेतले व वीज संबंधी काही तक्रार असो तातडीने ग्राहकांना सेवा दिली. सर्व कर्मचारी मिळून बदली समारोप घेण्यात आला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर, सटाणा.
आज माझी अ, वडनेर खाकुर्डी येथे साडेआठ वर्षाचा इथला कार्यकाळ संपवून माझी बदली झालेली आहे. हा जो माझा साडेआठ वर्षाचा कार्यकाळ झाला आहे, या कार्यकाळामध्ये जे मला माझे सहकार्य लाभले, जे माझे वायरमन लाभले, ते अतिशय चांगल्या पद्धतीचे लाभले होते. त्याच्यामुळे मला काम करताना सुद्धा सोपं गेलं. त्याच पद्धतीने या भागातले जे काही शेतकरी आहे, जे आमचे ग्राहक आहे, त्यांच्याकडनं सुद्धा मला चांगला सपोर्ट भेटला. त्याच्यामुळे मी चांगल्या प्रकारे त्यांना सेवा देऊ शकलो. आणि त्याचप्रमाणे आता वडनेर खाकुर्डीला गेल्यावर तिथेसुद्धा मी चांगल्या पद्धतीने सेवा देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
आपले सगळ्यांचे लाडके पाटील साहेब यांना निरोप अ, समारंभासाठी आपण इथं उपस्थित झालात. मान्यवर पाटील साहेबांबद्दल बोलायचं तर एक राजा माणूस साहेब असावा तर पाटील साहेबांसारखा, की कुठल्याही कर्मचाऱ्याला कुठला न त्रास देता साहेबांनी जे काम शिकवलं की समाधान, आपल्याला हे काम असं करावं लागेल तर ग्राहकाकडून आपल्याला रिस्पॉन्स चांगला भेटेल. साहेबांनी आपल्याला वारंवार सांगितलं, त्या पद्धतीने आपण केलं. आणि पाटील साहेब यांची बदली वडनेर खाकुर्डी सबस्टेशन इथे झाली. मनाला एक उणीव भास भासतीये की साहेब असावा तर पाटील साहेबांसारखा. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. पाटील साहेबांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हाताने महावितरणची सेवा ही चांगली घडो ही जाई चरणी प्रार्थना.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.